नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवलेलं आहे बटर पनीर आणि सोबतच तंदुरी रोटीसुद्धा बनवलेली आहे. जास्तीत जास्त आपण बटर पनीर आणि तंदुरी रोटी ही हॉटेलमध्येच खातो, पण अगदी कमी साहित्यातसुद्धा घरच्या घरीसुद्धा तुम्ही हे बनवू शकता. चला तर मग पाहू बटर पनीर आणि तंदुरी रोटी कशी बनवली ते. त्यासाठी मी पहिले एक वाटण करून घेतलेलं आहे आणि वाटणासाठी मी एक कढई घेतली, थोडंसं तेल घातलं आणि 4 मोठे कांदे असे बारीक चिरून घेतले, ते मी तेलामध्ये असे परतून घेतले, अगदी लालसर होईपर्यंत परतून घेतले. नंतर इथे मी 2 मोठे टोमॅटो घेतलेले आहेत, ते टोमॅटोसुद्धा बारीक चिरले आणि ते सुद्धा मी ह्या कांद्याबरोबर भाजून घेतले. नंतर ह्याच कांद्यामध्ये अद्रक आणि लसूण टाकलेलं आहे, लसणाच्या 8-10 पाकळ्या टाकलेल्या आहेत, थोडंसं अद्रक टाकलेलं आहे. त्यानंतर इथे मी मगज टाकलेला आहे आणि काजूसुद्धा टाकलेले आहेत, 8-9 काजूसुद्धा टाकलेले आहेत. तसेच त्यातच मी सर्व मसालेसुद्धा टाकून घेतलेले आहेत. त्यामध्ये मी हळद घातलेली आहे, 2 चमचे मिरची पावडर घातलेली आहे, मीठ घातलेलं आहे, गरम मसाला 1 चमचा घातलेला आहे, धने जिरे पावडरसुद्धा घातलेले आहे. हे सर्व मसाले, अद्रक, लसूण, काजू, मगज हे सर्व मी आता हे तेलामध्येच ह्या परतून घेते थोडा वेळ. इथं छान असं हे परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी इथे 1 ग्लास पाणी घालणार आहे. ह्या 1 ग्लास पाण्यामध्ये मी हे जे वाटण आहे हे वाटण शिजवून घेणार आहे. हे सर्व पाणी आटेपर्यंत मी हे सर्व शिजवून घेते. इथे आता ह्या कढईवरती झाकण ठेवून मी हे शिजवून घेते. इथे हे 3 ते 4 मिनिटात छान असं हे वाटण शिजलेलं आहे. आता मी बाहेर काढून घेते. हे सर्व वाटण मी बाहेर काढून थंड करून घेते. थंड झाल्यानंतर मी मिक्सरमध्ये वाटून घेते. इथे मी ह्या वाटणाची एकदम बारीक पेस्ट करून घेते. इथे छान अशी ही पेस्ट बनवून तयार झालेली आहे. आता मी भाजी फोडणी देते. भाजी फोडणी देण्यासाठी मी इथे एक कढई घेतली, परत त्याच्यामध्ये तेल घातलं आणि त्याच्यामध्ये मी खडे मसाले घातले, जे आहेत ते खडे मसाले घातले. खडे मसाले थोडेसे परतून झाल्यानंतर जे बनवलेलं वाटण आहे ते सर्व वाटण मी त्या तेलामध्ये घातलं आणि छान असं परतून घेतलं. इथं अगोदर हे वाटण शिजलेलं आहे, त्यामुळे जास्त परतण्याची आणि शिजवण्याची काही गरज नाही. छान असं हे शिजलेलं आहे. आता इथे ह्या ग्रेव्हीमध्ये मी थोडंसं पाणी घालते आणि हे सर्व मिक्स करून घेते. इथे तुम्ही ह्या ग्रेव्हीची टेस्ट पाहू शकता. तुम्ही थोडंसं मीठ, तिखट कमी जास्त असेल तर घालू शकता ह्यावेळेस. इथे मी अगदी परफेक्ट घातलेलं आहे सर्व साहित्य. त्यानंतर मी थोडीशी साखर घातलेली आहे आणि इथे मी कसुरी मेथी घातलेली आहे. त्यानंतर ह्या ग्रेव्हीमध्ये मी 1 चमचा होईल एवढा टोमॅटो केचप घातलेला आहे. इथे आपण ही भाजी बटर पनीरची बनवणार आहोत, त्यामुळे ही भाजी थोडी गोडच असते, म्हणून मी इथे साखर घातलेली आहे आणि टोमॅटो केचप घातलेला आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर साखर घालायची नसेल किंवा टोमॅटो केचप घालायचे नसेल तर नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर इथे मी पाव किलो पनीर घेतलेलं आहे, हे बारीक चिरून घेतलेलं आहे. इथे आता ग्रेव्हीसुद्धा छानपैकी शिजलेली आहे. आता ह्या ग्रेव्हीमध्ये मी हे सर्व पनीर घालून घेतलं. नंतर हे छान असं मिक्स करून घेतलं. इथे ही भाजी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, कारण अगोदर आपण वाटण शिजवून घेतलेलं असतं, त्यामुळे ही भाजी पटकन तयार होते.
ह्या भाजीमध्ये पनीर घातल्यानंतर अगदी 2 मिनिटेच ह्या भाजीला वाफ द्यायची, कारण ही भाजी जास्त शिजवायची नाही. त्यानंतर इथे मी बटर पनीर बनवणार आहे, त्यामुळे मी इथे भरपूर असं बटर घालून घेतलं आणि छान असे हे मिक्स करून घेतलं. मिक्स करून घेतल्यानंतर अगदी 1 मिनिटातच गॅस बंद करून घ्यायचा आणि भाजी इथे शिजून तयार होते. इथे छान अशी ही भाजी बनवून तयार झालेली आहे. मी ही एका सर्विंग बाउलमध्ये काढलेली आहे. तुमच्या घरी जर पाहुणे येणार असतील आणि तुम्हाला ही भाजी जर पाहुण्यांना बनवून घालायची असेल तर तुम्ही आदल्या दिवशीच याची ग्रेव्ही बनवून तुम्ही फ्रीजला ठेवू शकता. नंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही ही ग्रेव्ही पटकन फोडणी देऊन त्याच्यामध्ये पनीर मिक्स करून ही भाजी अगदी 5 मिनिटात तयार होते. इथे छान अशी बटर पनीरची भाजी बनवून तयार झालेली आहे. आता मी सोबत खाण्यासाठी इथे तंदुरी रोटी बनवणार आहे. त्यासाठी मी इथे 2 वाटी मैदा घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चमचा मी खायचा सोडा घातलेला आहे. तुम्ही बेकिंग पावडरसुद्धा घालू शकता आणि 1 चमचा दही घातलेला आहे. हे सर्व मी अगोदर मिक्स करून घेतलं. मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ भिजवून घेतलं. इथे छान असं हे पीठ एकदम मऊसूत असं भिजवून घ्यायचं. इथे छान असं हे पीठ भिजून तयार झालेलं आहे. आता हे पीठ मी झाकून ठेवते. इथे मी 1 तासासाठी हे पीठ झाकून ठेवणार आहे. इथे हे छान असं हे पीठ भिजलेलं आहे. आता मी याची रोटी बनवून घेते. इथे मी रोटी बनवण्यासाठी एक गोळा घेतलेला आहे. छोटासा चपातीला आपण जसा घेतो तसाच गोळा घेतलेला आहे ह्या पिठाचा. थोडासा मी मैदा खाली लावून घेतलेला आहे आणि असं छान असा मी हा लाटून घेते. इथे तुम्ही कुठलाही शेप देऊ शकता. मी इथे गोल शेप देणार आहे. नंतर मी इथे एका साईडला पाणी घेतलेलं आहे, ते पाणी लावून घेते. इथे रोटीला अगोदर वरच्या साईडला पाणी लावून घ्यायचं आणि इथे मी लोखंडी तवा घेतलेला आहे. लोखंडी तव्यावरती मी ही रोटी शेकून घेणार आहे. इथे मी रोटीच्या ज्या साईडला पाणी लावलेलं आहे ती पाण्याची बाजू मी तव्यावरती टाकलेली आहे, म्हणजे रोटी ह्या तव्याला छान अशी चिकटली जाते. आता इथे ही रोटी छान अशी खालून शेकलेली आहे, मस्त याला असे बबल आलेले आहेत. आता ही रोटी मी वरच्या बाजूने भाजून घेणार आहे आणि ती रोटी मी गॅसच्या फ्लेमवरती भाजणार आहे. आता इथे मी तवा पलटी करून घेतलेला आहे आणि ह्या गॅसच्या फ्लेमवरतीच मी ही रोटी भाजून घेणार आहे. इथे तुम्ही गॅसवर सुद्धा छान अशा तंदुरी रोटी बनवून खाऊ शकता. तुम्ही पाहू शकता इथे खूप छान रोटी शेकून तयार झालेली आहे. आता मी ह्या रोटीला बटर लावणार आहे. इथे मी सर्वत्र असं बटर लावून घेते, म्हणजे छान अशी ही बटर रोटी बनवून तयार होते. तीही एकदम हॉटेलसारखी रोटी बनवून तयार होते. इथे छान अशी ही रोटी बनवून तयार झालेली आहे. आता ही रोटी मी काढून घेते. इथे उलातण्यानं ही अशी रोटी खालून अशी काढून घ्यायची. ही छान अशी खालून सुद्धा छान अशी शेकलेली आहे. आता इथे ही रोटी बनवून तयार झालेली आहे. ही मी भाजीसोबत आता सर्व करते.
इथे ही छान अशी बटर पनीरची भाजी घेतलेली आहे एका डिशमध्ये आणि ही बटर रोटीसुद्धा घेतलेली आहे, सोबत कांदा घेतलेला आहे आणि छानपैकी अशी ही डिश बनवून तयार झालेली आहे. तुम्ही जशी रेस्टॉरंटमध्ये खाता तशीच ही डिश बनवून तयार झालेली आहे. मग कशी वाटली तुम्हाला बटर पनीरची भाजी आणि तंदुरी रोटी? तुम्ही सुद्धा नक्की बनवा, एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेली आहे आणि एकदम रेस्टॉरंटसारखी बनलेली आहे. चला तर मग पटकन ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत आपण भेटू पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा.